सिंधुदुर्गात आल्यानंतर त्यांनी म्हटलंय की येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्या भाजपच्या निशाणीवर लढवल्या जाव्यात, असं एक विधान त्यांनी केलं. त्याकडे कसं बघता?
नाही, माझ्या आता ह्या गोष्टीची मला माहिती नाही, कारण मी स्वतः इथं नव्हतो. माझ्या काही बंगल्याचं शिफ्टिंग वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे मला मुंबईला काही काळ राहायला लागलं. तर याच्यामध्ये भाजप आणि शिवसेना कायम एकत्र राहावी हीच माझी भूमिका आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही पक्षांनी एकत्र राहून या सगळ्या निवडणुका लढवाव्या असंच मला स्वतःला वाटतं. आता मध्यंतरी काय झालं याची मला माहिती नाही, मी माहिती घेईन आणि शक्यतो आपल्याकडे प्रवेश करत असताना उबाठाची लोकं आली तर आनंद आहे. शक्यतो भाजपमधल्या लोकांना घेऊन ये आजपर्यंतची माझी भूमिका राहिली, त्याच्यामुळे आतापर्यंत प्रवेश होत नव्हते भाजप म्हणजे भाजपची जी लोकं आहेत, आणि आता सुद्धा तसं होणार नाही. त्याच्यामुळे जर कुठे झालेलं असेल तर ते आम्ही दुरुस्त करू. वरिष्ठ पातळीवर तिथं आपण एकत्र लढण्याचं ठरलेलं आहे, मग आपण विनाकारण असं कटुपणा का घ्या?